एक महत्त्वाची बातमी आहे, अतिविश्वासू ठेवू नका, गाफील राहू नका. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा कार्यकर्त्यांना कानमंत्र. विरोधक एकत्र आलेत, आपल्याला तडजोड नको. ठाकरे यांचा जनाधार संपलेला आहे, फडणवीसांचं वक्तव्य. फडणवीस म्हणतायत कार्यकर्त्यांना, कोणावरही विश्वास ठेवू नका, एकत्र या, आपल्याला तडजोड करायची नाहीये. विरोधी पक्ष एकत्र आलेत, अशा काळात आपण अमित शहांसोबत कार्यकर्ते बसलेत आणि त्यावेळी देवेंद्र फडणवीसांनी हे विधान केलंय आपल्या कार्यकर्त्यांना उद्देशून. ते म्हणतायत विरोधक एकत्र आलेत, आपल्याला तडजोड करायची नाहीये, ठाकरे यांचा जनाधार संपलाय असं फडणवीस म्हणाले. अतिविश्वास ठेवू नका आणि गाफील राहू नका, कार्यकर्त्यांना ते कानमंत्र देत आहेत. अमित शहांचा दौरा.